Buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ इथल्या राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यानं विषारी औषध घेऊन आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळण्यासाठी वारंवार शासनाकडे मागणी करण्यात आली, मात्र शेतीला पाणी मिळत नसल्यानं आर्थिक विवंचनेत असलेल्या कैलास नागरे या युवा शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून आपलं जीवन संपवलंय. आपल्या मुलासह कुटुंबाचं मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारावं अशी याचना सुद्धा या सुसाईड नोटच्या माध्यमातून या शेतकऱ्यानं केली आहे. शेतीला पाणी मिळण्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ही शोकांतिका आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया आता समाजातून उमटत आहेत. प्रतिनिधी संदीप वानखेडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. संदीप, अतिशय धक्कादायक दुःखद अशी बातमी, एक पुरस्कार विजेता युवा शेतकरी आणि त्याला शेताला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागते. प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत आहेत. संदीप, अतिशय दुःखद अशी बातमी आहे. मुळात ज्या शेतकऱ्याला, युवा शेतकऱ्याला पुरस्कार मिळालेला आहे त्याला शेतात पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागली. काही कारणास्तव संदीप वानखेडे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, मात्र अतिशय धक्कादायक बातमी बुलढाण्यामधून समोर येते. चार पानाची सुसाईड नोट लिहून या युवा शेतकऱ्यानं, कैलास नागरे या नावाच्या युवा शेतकऱ्यानं आपलं जीवन संपवलेलं आहे. कारण काय तर शेताला पाणी मिळत नाही आणि त्यामुळं या युवा शेतकऱ्यानं आपलं जीवन संपवलेलं आहे. या संदर्भातला पत्रव्यवहार सुद्धा या युवा शेतकऱ्यानं अनेकदा केलेला होता अशी माहिती आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकरजी जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. रविकांत तुपकरजी, एक युवा शेतकरी ज्याला शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळालाय, त्याला आत्महत्या करावी लागते आणि कारण काय तर शेताला पाणी मिळत नाहीये. बुलढाण्यातली धक्कादायक घटना.
हे खूप दुर्दैवी आहे. मी आता त्या गावातच चाललेलो आहे, मी प्रवासातच आहे. कैलास नागरे या शेत हा एक शिकलेला शेतकरी आहे, प्रगतिशील शेतकरी आहे आणि शेतीमध्ये प्रयोग करणारा युवा शेतकरी आहे.
हम्म
त्यांनी डिसेंबर महिन्यामध्ये शिवणी आरमाळच्या त्यांच्या गावच्या धरणाला लागून उपोषण केलं होतं. त्यांची मागणी अशी होती की खडकपूर्णा हा एक मोठा डॅम आहे, या डॅम मधून पाणी या आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना जर मिळालं तर आमच्या शेती पिकांना पाणी मिळेल, आम्हाला बारमाही पिकं घेता येतील आणि आमची थोडी आर्थिक परिस्थिती सुधारेल.
हम्म
आणि जे धरणं असतात त्याच्या भिंतीवर जे वनस्पती साचलेल्या आहेत तर त्या वनस्पती सुद्धा काढल्या गेल्या पाहिजे, अशी सुद्धा त्यांची मागणी होती. मी स्वतः जाऊन त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला.
बर
मी तो प्रश्न त्यांच्यासोबत लावूनही धरला. प्रशासनाने त्यांना चातुर्मातुर आश्वासन दिलं आणि त्यांचं उपोषण गुंडाळलं. या शेतकऱ्यांनी जी काय सुसाईड नोट लिहिलेली आहे ही काळीज पिळवटून टाकणारी आहे आणि म्हणजे अक्षरशः शब्द फुटत नाहीयेत का आता याच्यावर काय बोलावं.
बर हम्म
एक तर अधिवेशन सुरू आहे, दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचा कुठलाही मुद्दा कोणी उपस्थित करायला तयार नाही आणि फालतू मुद्दे, इतिहासात चारशे पाचशे हजार वर्ष मागे जायचं, काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करायची त्याच्यावर अधिवेशन चालवायचं.
हम्म.
अहो इथं पोटापाण्याचे प्रश्न आहेत, लोकांचे जीवनमरणाचे प्रश्न आहेत, याच्यावर कोणीच बोलायला तयार नाही. आज सोयाबीन साडेतीन पावणे चार हजारांना विकल्या जाते, कापूस साडेसहा सात हजारांना विकला जातोय. शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे पण सरकार द्यायला तयार नाही. पीक विमा दोन हजार तेवीसचा अजून मिळाला नाही, चोवीसचा अजून मिळाला नाही.
हम्म.
लोकांनी जगायचं कसं? कैलास नागरेंनी ज्या पद्धतीनं सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली, ही सगळ्या शेतकऱ्यांचं दुखणं एकच आहे.
हम्म.
म्हणजे ही आत्महत्या करण्याची वेळ आज सगळ्या शेतकऱ्यांवर येऊन ठेपलेली आहे. पण दुर्दैवाने कोण रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूने महाराष्ट्रात कोणी बोलायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आम्ही स्वतः आता त्या शिवनी आरमाळ गावामध्ये मी जातो आहे, सगळ्या शेतकऱ्यांशी बोलून त्या गावातूनच आता कर्जमाफीचा लढा आम्ही उभा करणार आहोत शेतकऱ्यांचा.
हम्म. बर
आणि एकोणीस मार्चला आम्ही सगळे शेतकरी आता मुंबईला अरबी समुद्रामध्ये आमचे सातबारे टाकायला आणि सोयाबीन कापूस फेकायला आणि या सरकारच्या छाताडावर बसायला आम्ही नरिमन पॉइंटला मंत्रालयाच्या जवळ त्या ठिकाणी येणार आहे.
बर बरं, धन्यवाद रविकांत तुपकरजी, तुम्ही पुढारी न्यूजलाही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी. यानंतर आपले प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. संदीप, अतिशय दुःखद घटना आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते आणि ती मागणी सुद्धा काय होती तर शेतात पाणी मिळावं या मागणीसाठी आत्महत्या करावी लागते.
अगदी बरोबर आहे विक्रांत. खरं पाहिलं तर समाज मन पिळवटून टाकणारी आणि मन सुन्न करणारी ही घटना जी आहे ती आपल्याला म्हणावी लागणार आहे. खरं तर कर्जबाजारीपणा नव्हे तर सिंचनासाठी शेतीला धरणातून पाणी मिळावं यासाठी जर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ही एक प्रकारे शोकांतिकाच म्हणावी लागणार आहे आणि संतप्त प्रतिक्रिया जी आहे आता समाजातून आपल्याला उमटताना दिसत आहेत. खरं तर गेल्या तीन महिन्यापूर्वी डिसेंबर महिन्यामध्ये हा शेतकरी याच मागणीसाठी उपोषणाला बसला होता आणि त्यावेळी त्याची समजूत काढून त्याला आश्वासन देऊन जे आहे हे त्याचं उपोषण मागे घेण्यात आलं होतं. त्यानंतर जानेवारी महिन्यात देखील या शेतकऱ्याने त्याच मागणीसाठी उपोषणाचा इशारा दिला होता आणि पालकमंत्र्याच्या कानावर देखील मकरंद जाधव जे आहेत यांच्या पालकमंत्र्याच्या कानावर त्यांनी हा विषय घातला होता आणि पालकमंत्र्यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात तोडगा काढून जिल्हा नियोजन समितीमध्ये त्याची तरतूद करून हे पाणी देण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. मात्र आता ही अजूनही हालचाली झाल्या नाही आणि हा एक आत्महत्या जी आहे ती समोर आलेली आहे. खरं तर ही आत्महत्या म्हणावी की प्रशासनाच्या ढिम्म कारभाराचा हा बळी म्हणावा असाच प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. विक्रांत.
अगदी खरं आहे संदीप, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हा प्रश्न आता उपस्थित होतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचंय, त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही, हे आपलं दुर्दैव आहे. अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलोय आणि त्यामुळे हे असे प्रकार घडतायत. केवळ याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल, शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही.